राज्यात लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. महायुतीने लोकसभेच्या 45 जागांवर विजयासाठी जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवलाय. पण भाजपच्या फॉर्म्युल्यामुळे eknath shinde आणि अजित पवार गटामध्ये तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे. महायुतीच्या जागा वाटपाचा हा तिढा नेमका काय आहे, पाहूयात या रिपोर्टमधून.
महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला. 48 तासात जागा वाटपाची अंतिम घोषणा होणार. जागा वाटपावरून अजित पवार गट नाराज.
मोदी जी को 400 पार कराओगे, तीसरी बार प्रधानमंत्री बनाओगे, भारतीय जनता पार्टी को 370 पार कराओगे।
तिसरी बार मोदी सरकारचा नारा पूर्ण करण्यासाठी भाजपानं जोरदार तयारी सुरू केली आहे. महाराष्ट्रात 45 प्लस जागांचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला आता निश्चित झालाय. पुढील 48 तासात जागा वाटपाची घोषणा होणार अशी माहिती आहे. महाराष्ट्रात भाजप 32 जागांवर लढण्याची शक्यता आहे, तर शिवसेना शिंदे गटाला 12 जागा, अजित पवार यांच्या गटाला 4 जागा मिळणार ही माहिती आहे. भाजपानं मित्रपक्षांसाठी विद्यमान खासदारांची जागा सोडण्याची तयारी देखील दाखवली आहे. पण या जागा वाटपावरून शिंदे गट आणि अजित पवार गटात मतभेद होण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाचे आमदार छगन भुजबळ यांनी शिंदे गटा इतक्याच जागा आम्हाला देखील मिळाव्यात ही मागणी केली आहे. तर छगन भुजबळ यांची मागणी व्यक्तिगत असल्याचं भाजपाचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय.
हे आता तुमचे फॉर्म्युले आहेत. <clears throat> आता तुमच्या फॉर्म्युल्यावर मी काय बोलणार, तो काय आमचा फॉर्म्युला नाही. आम्ही एवढं सांगितलेलं आहे की बा शिंदे गटांना जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या जागा अजित पवार साहेबांच्या आमच्या राष्ट्रवादीला सुद्धा मिळाल्या पाहिजे. आता शेवटी जे आहेत ती सगळी मंडळी जी आहेत बसून एकत्रित निर्णय घेतील आणि जो काही निर्णय होईल तो सगळ्यांना मान्य असेल.
सन्माननीय भुजबळ साहेबांनी जी मागणी केली ती मागणी माननीय एकनाथ शिंदेजींच्या पक्षाला जेवढ्या जागा लोकसभेच्या दिल्या जातील त्या त्यांनी व्यक्तिगत रूपामध्ये मागितल्या आहे. माननीय अजितदादा असतील, माननीय प्रफुल्लभाई पटेल असतील, तटकरेजी असतील, त्यांच्या पक्षाचे संघटनात्मक काम बघणारे जे नेते आहेत ते आणि अमितभाई चर्चा करून त्याच्यावर योग्य तोडगा काढतील.
दरम्यान जागा वाटपावरून महायुतीमध्ये पेच निर्माण होण्याची चिन्ह दिसताच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजपवरती टीका केली.
काय हालत करून टाकली अजित पवारांची आणि एकनाथ शिंदेची. त्यांना मागावं लागतं की आमच्या 13 तरी खासदाराच्या जागा देऊन टाका. फार हालत खराब आहे. त्यामुळे आता त्यांच्याबद्दल मी काय बोलावं, त्यामुळे मला त्यांच्यावर काही फार प्रतिक्रिया द्यायची नाही. पण दोघांची हालत खराब आहे. बीजेपी बरोबर जाऊन ते बिचारे ते बीजेपीमध्ये काही मजबुरीने गेलेले आहेत, प्रामाणिक कोणीच गेलेलं नाही.
दुसरीकडे आमदार बच्चू कडू यांनी देखील महायुतीला निर्वाणीचा इशारा दिला. जागा वाटपात जागा मिळणार नसेल तर स्वतंत्र विचार करू असं बच्चू कडू यांनी म्हटलं.
लहान पक्षासोबत जे काही आमचे पक्ष आहे त्याच्यासोबत भाजप असेल, शिंदे साहेबांनी चर्चा करावी, कशा प्रकारचं विधानसभेत आम्हाला जागा वाटप करणार आहे, कशा पद्धतीनं सामावून घेणार आहे ते पाहावं. नाही तर मग आम्ही स्वतंत्र आहे, आम्हाला काही बंधनं नाही आहे आणि आमचा कोणी मालिक नाही आहे, जनता आमची मालिक आहे. त्यांना कोणाचे आदेश पाळावे नाही पाळावे ते आम्ही जनतेवर ठरवू.
महायुती आहे, त्या महायुतीमध्ये तीन प्रमुख पक्ष आहेत, शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. इतर 8-9 आमचे इतर सहयोगी मित्र पक्ष आहेत. जेव्हा राज्याच्या समन्वय समितीची महायुती म्हणून बैठक बसते तेव्हा या सगळ्या समन्वय समितीमध्ये असणाऱ्या महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांना चर्चेला बोलवलं जातं, त्यांच्याशी चर्चा केली जाते आणि त्यांच्याबरोबर विचार विनिमय करून त्यांच्याशी चर्चा करूनच.